नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Shetkari ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे व आज आपण जाणून घेणार आहोत हमला. हमला ही घरडा कंपनीचे अतिशय उत्कृष्ट कीटकनाशक आहे व हे पांढरे माशी असेल, थ्रिप्स असेल, बोंडअळी असेल यावरती चांगल्या पद्धतीत रिझल्ट देताना आपल्याला दिसते व याच्यामध्ये क्लोपायरिफॉस पन्नास पर्सेंट व सायपरमिथ्रिन पाच पर्सेंट ई सी फॉर्म्युलेशनमध्ये बघावयास मिळते व हे आंतरप्रवाही कीटकनाशक व स्पर्शजन्य कीटकनाशक दोन्ही प्रकारे काम करताना आपल्याला दिसून येते. हे कोणकोणत्या रोगांवरती काम करते? तुडतुडे, मावा, फुलकिडे, पांढरी माशी, रोपावरील तुडतुडे, बोंडअळी, पांढरी माशी व वाळी यावरती चांगल्या पद्धतीत याचे रिझल्ट आपल्याला बघावयास मिळत आहे. कोणकोणत्या पिकांवरती काम करते? बटाटा, वांगी, भेंडी, धने, मिरची, टमॅटो, कापूस, मोहरी, चहा, भुईमुंग यावरती चांगल्या पद्धतीत याचे रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात व हे मारल्यानंतर काही शेतकऱ्यांचा अनुभव असा बघितला गेला आहे की हे पाने पिवळे करण्याचे काम करते. पण मित्रांनो, हे पाने चार ते पाचच दिवस पिवळे असतात व त्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये आपल्याला हिरव्यापणा दिसून येतो. त्यामुळे हे याचा हात घेणे अतिशय गरजेचे आहे व याचे प्रमाण दोनशे लिटर पाण्यासाठी तीनशे एम एल घ्यावे व आळवणी करायची असेल तर एकरी एक लिटर पाणी घ्यावे. हमलाची पाचशे एम एलची किंमत आपल्याला मार्केटमध्ये साडेचारशे ते पाचशे रुपयापर्यंत बघावयास मिळेल. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.